नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. <clears throat> महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली आहे. तिकडं मुंबई आणि दिल्ली महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोणाला करायचं यावर आता चर्चा सुरू होत आहे. महारा विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे आज दिल्लीला जाणार आहे. देवेंद्र फडणवीस तर मगाच दिल्लीकडे रवाना पण झाले आहेत आणि थोड्याच वेळात एकनाथ शिंदे आणि अजित पवार दिल्लीला जातील. या संपूर्ण राज्याच्या निवडणुकीत एक आश्चर्यकारक असं आश्चर्य सगळ्यांना वाटण्यासारखे घडलं आहे आणि ते म्हणजे नांदेड लोकसभेच्या पोटनिवडणुकीत. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीत पोटनिवड लोकसभेची निवडणूक ही तेथील खासदार वसंतराव चव्हाण यांच्या अकाली निधनामुळं पोटनिवडणूक लागली होती आणि तिचं सर्व प्रक्रिया ही विधानसभेच्या बरोबरच होती. यासाठी काँग्रेसने वसंतराव चव्हाण यांचे पुत्र प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी दिली होती, तर भाजपनं डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांना उमेदवारी दिली. विशेष म्हणजे डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांचे ज्येष्ठ बंधू हे काँग्रेसकडून नांदेड शहरातून विधानसभा निवडणूक लढवत होते. या नांदेड लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहाही विधानसभा निवडणुकीचा निकाल पण तेवीस नोव्हेंबरला लागला आणि सहाही विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार विजयी झाले. आणि दुसरीकडं लोकसभेच्या पोटनिवडणुकीत मात्र अगदी काटावरच्या मताधिक्यानं काँग्रेसचे प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे विजयी झाले आहेत. आता काही म्हणतील की त्यांचे पिताश्री यांच्या निधनामुळे होणाऱ्या निवडणुकीचं ह्याच्यामुळं भावनिक प्रश्न तो निर्माण झाला असेल, पण <clears throat> तसं काही एवढा तो हे नव्हता की वसंतराव चव्हाण हे त्यावेळेस सार्व लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक झाली त्यावेळेस एकोणसाठ हजाराच्या आसपास मतांनी विजयी झाले होते आणि रवींद्र चव्हाण हे चौदाशे सत्तावन्न मतांना विजयी झाले आहेत. या यावेळी वंचितचे उमेदवार अविनाश भोसीकर यांनी ऐंशी हजार एकशे एकोणऐंशी एवढी मतं घेतली, तर मुस्लिम लीगचे उमेदवार असलम सय्यद यांनी जवळपास एकोणीस हजार नऊशे मतं घेतली. म्हणजे एक लाखभर मतं ही काँग्रेसला पडणारी ती ह्या यांना पडली. तरीही त्याच्यात ते रवींद्र चव्हाण यांनी विजय खेचून म्हणजे विजयी झाले. आता मतदार या मतदारसंघात काही उमेद महायुतीचे उमेदवार कमळ चिन्हावर होते, तर काही धनुष्यबाण आणि एक उमेदवार घड्याळ चिन्हावर पण होता. पण इथं खाली अगदी तिन्ही वेगवेगळ्या चिन्हावर मतदान करणाऱ्या मतदारांनी लोकसभेसाठी मात्र घड्याळ चिन्ह बरोबर अचूक लक्षात ठेवलं आणि तिथं मतदान केलं आणि त्यामुळंच प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे विजयी झाले. म्हणजे यावरून नांदेडचे मतदार लय हुशार असंच म्हणण्याची आपणा सर्वांवर वेळ आली. पण <clears throat> स्थानिक निवडणुकातही जिथं पॅनल पद्धती असते त्या पॅनल पद्धतीच्या निवडणुकात बऱ्याच वेळेस एखाद्या एखादा पॅनलचा एखादा उमेदवार आवडत नसेल किंवा त्याला पाडायचंच असं निश्चित ठरलं असेल तर त्याला मतदार त्याच्या त्याच्या ह्याच्यावर शिक चिन्हावर शिक्का मारत नाही, तर दुस दुसऱ्या पॅनलच्या उमेदवाराच्या ह्याच्यावर शिक्का मारतात आणि निवडून येतात. त्यामुळं ही तर <clears throat> ग्रामीण भागात अनेक वेळा घडत असतं. त्यामुळं नांदेडकरांनी लोकसभेसाठी त्यांनी ठरवलं होतं की प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांना विजयी करायचं आणि त्यांनी ते तसं केलं. या या नांदेड लोकसभेबरोबरच राहुल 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 गांधी हे वायनाड आणि रायबरेली अशा दोन विधान लोकसभा मतदारसंघातून निवडून आले होते आणि नियमाप्रमाणे त्यांना एका मतदारसंघातून राजीनामा देणं भाग होतं आणि त्यांनी केरळमधल्या वायनाड या लोकसभा मतदारसंघाचा राजीनामा दिला होता. त्यामुळं तिथंही लोकसभेची पोटनिव निवडणूक झाली आणि तिथं राहुल गांधी यांच्या भगिनी प्रियंका गांधी यांची लढत कमी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवाराबरोबर झाली आणि वायनाडमधून प्रियंका गांधी ही यात तीन लाखाच्या वरती वरतीचं मताधिक्य घेत विजयी. <clears throat> आता <clears throat> यावरून लोकसभेला दक्षिणेतल्या भाग दक्षिण भारतातील मतदारांचा कल वेगळा असतो का आणि विधानसभेला वेगळा, हाही संशोधनाचा विषय असणार आहे.
मराठवाड्यातील सहकारातून उभा राहिलेला पहिला कारखाना म्हणून ज्याची ओळख आहे अशा तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगामास आज मुळीपूजन करून प्रारंभ झाला. <clears throat> हा कारखाना भैरव तानाजीराव चव्हाण आणि सावंत कुटुंबियाच्या भैरवनाथ ग्रुपला भाडेतत्वावर सध्या चालवण्यास देण्यात आला आहे. त्यां त्यांनी हा भाडेतत्वावर घेतल्यापासूनच आता हा आजचा तिसरा गळीत हंगाम आहे. या गळीत हंगामाचा शुभारंभ प्रसंगी खामसवाडीचे सरपंच <clears throat> Amol Patil आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातील काही मंडळ आणि बऱ्याच नेते नेते मंडळी, कार कारखान्याचे कार्यकारी संचालक म्हणून जे काम पाहणारे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक असलेले केशव सावंत यांचा सत्कारही केला. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.